तात्या साहेब, तुम्ही इथं शेतातल्या घरात काय करताय?
या या, बसा इथे.
भाऊ, तुम्हाला एक सांगू का?
हा, बोल की.
पाटलांच्या माणसांचा जसा चोर काढलाय ना, तसा बघा सगळे प्रश्न कसं आपोआप सुटले ते.
सख्या, कसं आहे माहिती आहे का, काही प्रश्न सोडवायला भांडण हाच एक शेवटचा पर्याय नसतो. काही प्रश्नांची उत्तरं चर्चा करून सुटतात, काही प्रश्नांची उत्तरं हे आपोआप मिळतात. पण कसं आहे ना, थोडासा वेळ द्यावा लागतो. येते का लक्षात?
होय.
लातो के भूत बातों से नहीं मानते, हे बी आहे की खरं सरपंच. नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार. कसं काय येणं केलं इकडं? या बसा.
बबनराव, काय चाललंय तुझे?
हा बोला सर, तात्यासाहेब बोला.
एक काम करा, तिकडे कॅलेंडर घेऊन या.
हो आणतो साहेब, आणतो तात्यासाहेब आणतो.
ए बबनराव, घेऊन या.
हो हे काय तात्यासाहेब?
अहो तुमच्या कानावर काय खबर हे आली का नाही?
खबर? कसली खबर?
अहो लय खबर मोठी आहे, तुमच्या माणसाने बी नसेल दिली असली खबर. मी विशेष खबर घेऊन आलोय सरपंच. तात्यासाहेबांनी बबनरावाला सरपंचकीला उभं करायचं ठरवले. अहो 3-4 दिवसापूर्वी आण्याच्या हॉटेलवरती मिसळपाव खाया गेलेलो आम्ही. हा
हा मग मग काय झालं पुढं?
अहो त्यात तात्यासाहेबांनी विषय तिथं काढलेला.
तात्यासाहेबांनी विषय काढला होता?
अहो काढलेला.
कसला? काय काय पण?
अहो बबनरावाला सरपंचकीला उभं करतायत असं.
बबनरावाला? बबनराव म्हणजे तात्यासाहेबाचा पोरगा तोच का?
होय.
हो बबनराव,
हा बोला तात्यासाहेब.
काय चाललंय तुमचं? इकडं आम्ही पुढल्या महिन्याची 16 तारीख हिला इलेक्शन आहे आपल्या गावचं.
होय.
हा, आणि तुमचं काय चाललंय लहान पोराचं गोट्या खेळायचं? जरा लक्ष असू द्या.
बरं अजून काय?
अहो काय नाही, तेसनी उमेदवारी देतायत, त्यांच्या घरीच देतायत ह्यावेळी. हा तिथं विषय चाललेला आपला, तात्यासाहेब बोलत होतं, तुमच्या काय कानावर आहे का नाही?
आहे आहे, लक्ष आहे, लक्ष आहे.
काय लक्ष तुमचं आहे? मंगाई बघतोय तुमचं.
नाही आहे आहे, लक्ष लक्ष आहे.
बबनराव,
हा बोला.
हे बघा, तारीख येणाऱ्या पुढल्या महिन्याची 16 तारीख, त्या तारखेला इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनमध्ये आपल्याला अगदी चांगला प्रयत्न करून आपल्याला तिथं त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं आहे. पण तुमचं जे असं स्वभाव बघून मला वाटत नाही.
बरं तात्यासाहेब एक विचारू का?
हे बघा, विचार काय विचारायचं विचारा.
म्हणजे तात्यासाहेब बबनरावांना सरपंच केला उभा करतोय. अजून काय बोलत होते?
अहो लय काय बोलत होते, पण ह्यावेळी तात्यासाहेब बोलतायत की बबनरावासनीच त्यांच्या चिरंजीवलाच उमेदवारी द्यायची आहे.
तो असतो ना 50,000 रुपये पगार असतो दरमहा. अहो काय वेळेवाडी प्रश्न विचारताय तुम्हाला कधी?
नाही कसं एवढा खर्च करताय ना तुम्ही, एवढा खर्च आहे ना तुम्हाला आपल्या नाही ना तो खर्च कसं
अहो जरा शांत शांत राहा, शांत राहा जरा. तुम्हाला कधी अक्कल येणार?
नाही, आपलं सरपंचाला पगार किती विचारलं पाहिजे ना साहेब, एवढा खर्च करताय तुम्ही साहेब.
शांत शांत बसा जरा, जरा शांत बसा. पगार किती तर पगाराचा विषय येत नाही.
हा मग कोणता विषय तो?
अहो गावचं नेतृत्व हातात येतं, एवढी लोक मान सन्मानानं तुमच्याकडे बघणार.
बरोबर. एवढा खर्च करताना साहेब आवड खर्च असतो त्याला, म्हणून विचारलो सरपंचाला पगार किती असतो?
बबनराव, अहो पैसा असा पेरायला लागतो, लोकांना वाटायचा, उधळायचा. दारूची बॉक्स काय, पांढऱ्या कोंबड्या काय, असं गावात नुसता सुळसुळाट करायचा. नंतर बघा निकाल आपल्या बाजून लागेल. थोडं सोपं नाही काम. सरपंचीची निवडणूक, अहो आता ही नुसती निवडणूक कळायला तेव्हापासून गावात नुसती चर्चा चालल्या. ह्यो म्हणतोय मी उभा राहणार, तो म्हणतोय मी उभा राहणार. आमचं काय चाललंय? आमचं चाललंय की आमचे बबनराव एकुलते एक वारसदार आम्हाला आहेत, त्यांना उभं करायचं आणि सरपंच बनवायचं. हा, तुम्हाला लोक अशी म्हणतील, हे बघा बबनराव सरपंच बबनराव, अहो आमची छाती अशी भरून येईल. आणि तुम्ही लहान पोरासारख्या गोट्या काय खेळताय, काय चाललंय तुमचं?
म्हणजे सरपंचच बनवायचा त्याला.
हो.
बबनराव आता सरपंच होणार ह्या गावचं. ज्याला का दोन शब्द दोन वाक्य बोलायची सुचत नाही तो बबनराव, आणि ह्या सरपंचाच्या विरोधात उभं राहणार.
तात्यासाहेब, तुम्ही सांगाल तसं मी वागतो, तुम्ही सांगाल तसं काम करतो, पण मला सरपंच व्हायचंय.
अहो बबनराव, नुसती इच्छा असून उपयोग नसतो. इथं असं अंगात असं रक्त उसळलं पाहिजे. अहो तुम्ही तरुण आहात, तडफदार आहात, हे मला बरोबर वाटत नाही. अहो गावात तात्यासाहेबांचं नाव असं लोक आदमीने घेतात. हा, अहो तात्यासाहेबांचे चिरंजीव बबनराव तुम्ही आहात, तुम्ही कसं वागलं पाहिजे? सरपंचीची निवडणूक हा काय बावलाबावलीचा खेळ नाही. ध्यानात ठेवा आणि कामाला लागा. आणि ते तुम्हाला काम दिलं काय झालं? त्या दिवशी परवा आम्ही तुम्हाला बोललो होतो ना, तिथं काय झालं काम होतो? ह्यो दुसरा आला नाही, तो कोण आपला हिरा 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 कुठं आला नाही?
हा हिरा नाही, ती सकाळी आला होता काही कामानिमित्त, तो गेलाय घरी, त्याला काम गेला, येतो बोलायला, मग नंतर येतो बोलायला तो.
अहो इलेक्शन इतक्या जवळ आले आणि तुम्ही असं नाही चालणार.
येईल येईल, नाही येणार आहे, येणार येणार आहे तो. तो आला की.
शांत बसा, शांत राहा. कसं आहे माहिती आहे का,
बबनराव, आणि ह्या सरपंचाच्या विरोधात उभं राहणार. ते काल परवाचं गाबडं ते आमच्या विरोधात उभं राहणार आणि निवडून येणार.
तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की सरपंच आणि पाटलाची माणसं आपल्याला फोडायची आहेत, त्यांच्या गोटात शिरा, माणसं फोडा, कोणती किंमत मोजावी लागली तरी चालेल. इथं पैशाचा ढिगारा आपल्याकडे काय ढीग आहे ढीग, त्याचा फक्त वापर करा, कळालं? आणि असं नुसतं करू नका, जरा थोडंसं कामाला लागा, जरा कपडे बिपडे जरा थोडंसं गावात फिरताना रुबाबात जरा फिरा की जरा काय. अहो तात्यासाहेब तुम्ही वारं जरा ऐकू देत का, जरा गावाला बी कळू द्या ना. सरपंचीचे उमेदवार तात्यासाहेबांचे चिरंजीव आता आहेत, असं काय तरी करा, असं जरा तुमचं नाव नेण्यासारखं गावात काहीतरी करा आणि लागा कामाला.
हो तात्यासाहेब, तात्यासाहेब ह्या वेळेला नक्की काम करतो तुमचं, तुम्ही निश्चिंत राहा.
ठीक आहे बबनराव, एक काम करा, ते कॅलेंडर घ्या आणि जिथून आणलं तिथं लावा.
हा तात्यासाहेब. हो तात्यासाहेब.
जाऊ जाऊ.
हा तात्यासाहेब येतो.
हा ठीक आहे.
सरपंच आणि पाटलाची मतं फोडलीच पाहिजे. त्याच वेळी आपली मतं वाढतील आणि त्यानंतरच खरी खेळायला मजा येईल. बघूया कोण जिंकतंय आणि कोण हारतंय.
हो सरपंच, तेच आण्याच्या हॉटेलमध्ये ऐकलंय तेच तुम्हाला मी सांगतोय सरपंच.
नाही नाही, मी पण तुम्हाला तेच सांगतोय ऐका. त्यो तात्यासाहेब आता भ्रमात आहे. तो उद्या जाऊन कसा बुचकुळ्यात पडतोय बघा.
बर बघू की.
त्याचा आता ह्यो जो चाललाय ना डामाडौल त्या पोराला घेऊन, शेंबड्या पोराला घेऊन, तो बघा आता कसा तोंडाव पडेल.
भाऊ, ते तात्या साहेबांचा विषय सोडा, ते तुमच्यासमोर टिकणारच नाही हे मला चांगलं माहिती आहे. पण पाटलाचा विषय एक माझ्या डोक्यात भिनभिनतोय.
अरे तू सोड त्या पाटलाचा विषय. तो पाटील 12 भानगडी करील पण माझ्यावर मारकरी घालायचा धाडस करणार नाही. मला चांगला विश्वास आहे त्याच्यावर.
भाऊ, एवढं सगळं होऊन तुम्हाला पाटलावर एवढा कसा काय विश्वास?
हे बघ, त्या पाटलावर माझा एवढा विश्वास काय हे मी तुला नंतर सांगतो. पण सध्या आहे ना सरपंचकीच्या निवडणुकीचं वारं गावात चाललंय. येते का लक्षात? मला असं वाटतं एखादा नवीन इच्छुक उमेदवार उभा असेल किंवा तयार झाला असेल सरपंचकीच्या निवडणुकीसाठी आणि त्याने हे सगळं राजकारण करून आणलं असेल तर.
हा, असं असू शकतं.
म्हणून सांगतोय, सगळेच प्रश्न सोडवायला भांडण हा एक शेवटचा पर्याय नसतो. काही प्रश्नांची उत्तरं शोधायला दिमाग चालवावं लागतं. दिमाग येते का लक्षात?
माहिती आहे हो भाऊ, पण त्या पाटलावर तुमचा एवढा का विश्वास आहे ते मला पहिले सांगा.
सांगतो सांगतो, पण त्याच्या अगोदर माझा एक अनुभव तुम्हाला सांगतो. कसं आहे, दारू, गांजा, चरस, अप्पू, बिडी, सिगारेट आणि लास लास तुम्ही आता खाल्लेली तंबाखू सुद्धा ह्या सगळ्या व्यसनापेक्षा अजून एक खतरनाक व्यसन आहे.
काय काय काय? अहो ह्याच्या परस अजून बी खतरनाक व्यसन आहे होय ते.
अहो असतं की सांगतो, ह्या सगळ्या व्यसनापेक्षा खतरनाक व्यसन म्हणजे राजकारण.
अहो मग सांगा की.
वयाच्या ठराविक टप्प्यात एखादा व्यक्ती ह्या राजकारणात अडकला, ह्या व्यसनात अडकला तर सहजासहजी तो बाहेर पडू शकत नाही.
भाऊ, तो राजकारणाचा विषय आहे तो मला मान्य आहे, पण पाटलाचं आणि तुमचं कनेक्शन काय?
सख्या तो पाटील आहे ना, तो पाटील आणि मी एकेकाळचं जिगरी मित्र होतो. बळ्या, तो पाटील आणि मी एकेकाळी आम्ही तिघ जीवाभावाचे मित्र होतो. पण
अहो पण सरपंच सांगा की काय
पण असं झालं की आम्ही राजकारणात पडलो, राजकारणात पडलो आणि एकामेकाच्या विरोधात उभं राहिलो, वेगळे झालो.
ते बी बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे राजकारणाची परिस्थिती काय. राजकारणात पैसा येतो किती, जातो किती, त्याचं गणित लागत नाही, पण माणुसकीच्या अकाउंटमध्ये बाकी मात्र शून्य राहते.
ते बी बरोबर आहे सरपंच.
भाऊ, तुमची एकट्याची यात चूक नाही, पण भाऊ तुम्हाला एक विचारू का, तुमचा तिसरा मित्र कुठे गेला?
आमचा तिसरा मित्र बळ्या, बळ्या हे जग सोडून गेला. बळवंत आणि त्याची बायको एका गाडीच्या अपघातात हे जग सोडून गेले. त्यांच्या 14 वर्षाच्या मुलाची जबाबदारी आमच्यावर पडली. आणि मग तेव्हाच ठरवलं मी आणि इजानं की अवचितरावांचं लग्न हे आम्हीच करणार, अगदी थाटामाटात करणार.
अहो सरपंच, इजा कोण, अवचितराव कोण, कळलं असं बोला की सरपंच.
अवचितराव म्हणजे बळवंतरावांचा सुपुत्र, मुंबईला असतो.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
कधी कधी फोन करतो आम्हाला, त्या इजाला पण करीत असेल.
इजा म्हणजे पाटील का?
हो हो, इजा म्हणजे पाटीलच की, आणि कोण असणार आहे?
भाऊ फोन वाजतोय.
हा हा, माझा फोन आला वाटतं. लय अडचणीत ठेवलाय फोन, कोणी केला फोन? हे घ्या, नाव घेतलं आणि त्या अवचितरावांचा फोन आला.
अहो, बरं झालं की.
बोला बोला.
थांबा जरा, मी बोलतो त्याच्याशी. हा हॅलो, हा अवचितराव बोला. हा बोला बोला, कसं काय तुम्ही? बरं आहे ना? बाकी सगळं ठीक? हा, अरे मी बरा आहे की. मला काय होतंय, अरे नाचण्याची भाकरी खाऊन एकदम जांभ्या दगडासारखा खणखणीत आहे मी, मला काय होतंय तर? परवा येतोय असं अचानक का? पोरगी आम्ही तयार आहे, या तुम्ही.
बर सरपंच, चलू का?
गणप्या ये, तुझ्या ह्या कामगिरीबद्दल संध्याकाळी तुला अशी मनसोक्त दारू देतो. हा, संध्याकाळी ये 7:30 वाजता.
बर ठीक आहे, किती वाजता येऊ? बर चला सरपंच.
सखा या आतमध्ये. अवचितरावांचं लग्न ठरतंय, परवा येतायत ते पोरगी बघायला. तयारीला लागलं पाहिजे आता आपल्याला. हा चला.